सद्गुरु भक्ती मराठीमध्ये आपले स्वागत. आज आपण पाहणार आहोत अश्वत्थ मारुती पूजन. श्रावण महिन्यात अश्वत्थ मारुती पूजन का करतात? तर श्रावणातल्या शनिवारी अश्वत्थ मारुती पूजन का केलं जातं, काय आहे यामागची कथा, तर आपण जाणून घेऊयात. श्रावणातल्या शनिवारी अश्वत्थ मारुती पूजन का केलं जात आहे यामागची कथा आपण आज पाहणार आहोत. एरवी दर शनिवारी मारुतीची उपासना मनोभावे केली जाते. ज्यांना साडेसाती आहे त्या व्यक्ती न चुकता मारुतीच्या देवळात जाताना पाहायला आपल्याला मिळतात. सध्या सणांचा राजा महिना म्हणून परिचित असणारा श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावणामध्ये सोमवारी केलेली पूजा जशी भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते, तसेच श्रावणातला शनिवार अश्वत्थ मारुती पूजनासाठी खास मानला जातो. मात्र अश्वत्थ मारुती पूजन म्हणजे नेमके काय आहे, तर श्रावणातल्या शनिवारी अश्वत्थ मारुती पूजन का केले जात आहे हे आपण पाहूयात. एकदा भगवान श्री विष्णूंनी धनंजय नामक विष्णू भक्त ब्राह्मणांची सत्व परीक्षा घेण्याचे ठरवले. त्या सत्व परीक्षेसाठी त्याने धनंजयचं सारं धन पैसा काढून घेतले. धनंजय दरिद्री झाला. परिणामी धनंजयच्या साऱ्या नातलगांनी त्याला एकाकी पाडले. ते थंडीचे दिवस असल्याने थंडीपासून स्वतःचे रक्षण व्हावे या हेतूने धनंजय सुकी लाकडे गोळा करून शेकोटी पेटवत असे. एकदा अशीच लाकडे तोडत असताना त्याने पिंपळाची एक फांदी तोडली. पिंपळाची फांदी तोडता क्षणी तिथे भगवान श्री विष्णू प्रकट झाले. त्यांनी धनंजयला, तू फांदी तोडण्यासाठी कुऱ्हाडीचे जे घाव पिंपळावर घातलेस त्यामुळे मी रक्तबंबाळ झालो आहे, मला जखमा झालेल्या आहेत असे सांगितले. ते ऐकून दुःखी होऊन धनंजयाने त्याच कुऱ्हाडीने स्वतःची मान तोडून प्रायश्चित्त घेण्याचे ठरवले. त्याची ही भक्ती पाहून भगवान विष्णू प्रसन्न झाले. त्यांनी धनंजयला रोज अश्वत्थाची पूजा करण्यासाठी सांगितले. त्याप्रमाणे धनंजय रोज भक्तिपूर्वक अश्वत्थाची पूजा करू लागला. पुढे कुबेराने त्याचे दारिद्र्य नष्ट करून त्याला विपुल धनद्रव्याने श्रीमंत केले. प्रत्यक्ष भगवंतांनी गीतेमध्ये अश्वत्थ सर्व वृक्षानामु म्हणजेच वृक्षांमध्ये जो अश्वत्थ तो मी होय असे म्हटलेले आहे.
काही ठिकाणी पूजा करण्यापूर्वी स्त्रिया वटवृक्षाप्रमाणेच अश्वत्थ वृक्षालाही प्रथम दोरा गुंडाळतात. दुष्ट शक्तींना बांधून ठेवण्याचे एक प्रतीक म्हणून हा दोरा गुंडाळला जातो. श्रावणातील कृष्ण पक्षास त्रयोदशी, चतुर्दशी आणि अमावस्या या 3 दिवशी पितरांची तहान शमावी या श्रद्धा भावनेने पिंपळाच्या बुंध्याजवळ पाणी घातले जाते. श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची प्रथा आहे. दुधामध्ये बेलाचे पान घालून ते दूध पिंपळाच्या मुळात घालावे. त्यामुळे त्या दुधाचा सुगंध पिंपळाला मिळतो. पिंपळाची पूजा करणे म्हणजेच विष्णू पूजा करणे असे मानले जाते. पिंपळाच्या खाली मारुती असल्यास त्याचीही पूजा करण्याची प्रथा आहे. तसे नसल्यास पिंपळाची आणि मारुतीची अशा वेगवेगळ्या पूजा केल्या जातात. अश्वत्थ मारुती पूजन म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली असलेल्या हनुमानाची पूजा करणे. श्रावण महिन्यात विशेषतः शनिवारी अश्वत्थ मारुती पूजन करण्याची प्रथा आहे. या पूजेमध्ये हनुमानासोबत पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. तर अश्वत्थ मारुती पूजनाचे महत्त्व काय आहे हे आपण जाणून घेऊयात. तर रोगमुक्ती. अश्वत्थ मारुती पूजनाने रोग बरे होतात असे मानले जाते. श्रावण महिना हा हनुमानाचा आणि शंकरांचा महिना आहे. त्यामुळे या महिन्यात मारुतीची पूजा करणे विशेष फलदायी मानले जाते. पिंपळाच्या झाडाला हिंदू धर्मात पवित्र मानले जाते. अश्वत्थ मारुती पूजनाची तयारी. श्रावण महिन्यात येणाऱ्या शनिवारी अश्वत्थ मारुती पूजन केले जाते. पिंपळाच्या झाडाखाली किंवा जवळ मारुतीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. पूजेसाठी हार, फुले, धूप, दीप, नैवेद्य, लाडू किंवा मोदक तयार ठेवावे. पवित्र मनाने पूजा करावी. या पूजेचा विधी म्हणजे प्रथम मारुतीची आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. हनुमान चालिसा, मारुती स्तोत्राचे पठण करावे. आरती करावी आणि नैवेद्य दाखवावा. सर्वांना प्रसाद वाटावा. अशा प्रकारे आज आपण अश्वत्थ मारुती पूजनाची माहिती पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.